नमस्कार, मी Vinayak Pachlag आणि Thinkbankच्या बिहाइंड the scenes मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. गेले काही दिवस आपण Corona संदर्भातल्या वेगवेगळ्या गोष्टींविषयी बोलतोय. गेल्या दोन आठवड्यात कोरोनाच्या अनुषंगिक विविध आर्थिक घडामोडी घडल्या. त्याच्यामध्ये आत्मनिर्भर भारत असेल, वीस लाख कोटीचं इकॉनॉमिक पॅकेज असेल, लोकल व्होकल अशी घोषणा असेल, अशा असंख्य गोष्टींवरती आज आपण चर्चा करायची आहे, कारण Thinkbank वरती कायम आपण इकॉनॉमिक गोष्टींना महत्व देतो. आणि आज ही चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ अर्थतज्ञ चंद्रशेखर टिळक सर. सर, तुमचं मनापासून स्वागत आमच्या चॅनेलवर. सर, पहिल्यांदाच आपल्या चॅनेलवरती येतात. गेले तीस वर्ष सर इकॉनॉमी या विषयात वेगवेगळ्या प्रकारे काम करतात. आता ते एन एस डी एल या अर्थक्षेत्रातील महत्वाच्या संस्थेचे उपाध्यक्ष आहेत. त्याच्या आधी त्यांनी मुंबई शेअर मार्केटमध्ये काम केलंय. सेबीमध्ये जाणारे ते सर्वाधिक तरुण मराठी अधिकारी होते. आणि आपण कित्येकदा त्यांना वेगवेगळ्या चॅनेलवरती बोलताना विविध पेपरमध्ये त्यांचे विशेषतः बजेट विषयीचे लेख वाचलेले आहेत. वीसहून अधिक पुस्तक आहेत सरांची. एकूणच काय तर अर्थक्षेत्रातल्या एका दिग्गज व्यक्तीबरोबर आज आपण बोलणार आहोत इकॉनॉमिक पॅकेज बद्दल. सर, माझा पहिला प्रश्न अत्यंत स्वाभाविक आहे. पाच सहा पत्रकार परिषदा झाल्या रोज अर्थमंत्र्यांच्या आणि त्याच्या आधी मोदीजींचं भाषण झालं. पण सामान्य माणसाला प्रश्न पडला आहे की या वीस लाख पॅकेज वीस लाख कोटीच्या पॅकेज मधून त्याला नक्की काय मिळालं?
सगळ्यात पहिल्यांदा या संपूर्ण इंटरव्ह्यूची मला संधी दिल्याबद्दल सर्व संबंधितांचे, विशेषतः Thinkbankचे मी मनापासून आभार मानतो. आणि या एकंदरीतच सगळ्या प्रश्नोत्तरामध्ये जी काही मी मतं व्यक्त करीन ती पूर्णपणाने माझी वैयक्तिक मतं आहेत. मी ज्या संस्थेत काम करतो किंवा ज्या पदावर काम करतो त्याची ती मतं नाहीत. सरांचा प्रश्न असा आहे की ही जी वीस लाख एकवीस लाख कोटी रुपयांची घोषणा किंवा त्याचे तपशील आपल्याला तेरा मे ते सतरा मे असे पाच दिवस अर्थमंत्री आणि अर्थराज्यमंत्र्यांनी जवळजवळ दररोज दीड तास प्रेस कॉन्फरन्स घेऊन दिली. यातनं तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाच्या हातात काय पडलं? अगदी मोकळेपणाने आणि स्पष्टपणाने सांगायचं झालं तर ताबडतोबीने तुमच्या माझ्यासारख्याच्या हातात काहीही पडलेलं नाही ही वस्तुस्थिती आहे. पंतप्रधानांच्या बारा मेच्या रात्रीच्या आठच्या राष्ट्रीय संबोधनामध्ये मध्यमवर्गीय हा शब्द एकदा तरी आला, पण नंतरच्या पत्रकार परिषदेमध्ये तो एकदाही शब्द आलेला नाही. आणि गमतीने सांगायचं तर एकंदरीतच ती पाच दिवसाची प्रेस कॉन्फरन्स ऐकत असताना आपल्या जुने अर्थतज्ञ महाराष्ट्रातलेच वि म कुलकर्णी म्हणत असत, त्याची मला आठवण झाली. वि म कुलकर्णी असं म्हणायचे की मध्यम वर्ग नावाचा वर्ग अर्थशास्त्रात कधीच जन्माला नसतो, अस्तित्वात आलेला नसतो. जो गरिबांना
Sample complete. Ready to continue?